INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या दिवाळी सणाच्या अनुषंगाने गत अनेक वर्षांपासून शिवसेनेच्या माध्यमातून गोर गरीब जनतेची दिवाळी गोड व्हावी या प्रमुख उद्देशातून शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच प्रामुख्याने माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली शिवसेना अंबरनाथ शहर शाखा, युवा सेना महिला आघाडी यांच्या सक्रिय सहभागाअंतर्गत केवळ नाममात्र अशा 10 रुपयात दिवाळी साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित दिवाळी फराळ साहित्य वाटप कार्यक्रमाला प्रभागातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावत सदर स्तुत्य उपक्रमाचा लाभ घेतला. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 80% समाजकारण तथा 20% राजकारण या बाळकडूच्या अनुषंगाने शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच कल्याण लोकसभा क्षेत्राचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून आयोजित सदर भव्य दिव्य केवळ नाममात्र अशा 10 रुपयात दिवाळी साहित्य वाटप कार्यक्रमाला शिवसेनेचे अनेक आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच युवा सेना तथा महिला आघाडीच्या माध्यमातून तब्बल 4000 लोकांना दिवाळी साहित्य वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख संयोजिका तथा महिला आघाडी नेत्या तसेच माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांनी माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तथा युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल वाळेकर यांनी सर्व नागरिकांना शिवसेनेच्या माध्यमातून दिवाळी सणाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच अंबरनाथ शहरातील गोरगरीब नागरिकांची दिवाळी गोड व्हावी याच अनुषंगाने शिवसेनेचे 80% समाजकारण तथा 20% राजकारण तसेच आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून गत अनेक वर्षांपासून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तथा कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून असे इतर अनेक स्तुत्य उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात भविष्यात देखील राबवण्याचा मानस यावेळेस शिवसेनेच्या महिला आघाडी नेत्या तसेच माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांनी व्यक्त केला. तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर केवळ नाममात्र अशा 10 रुपयात दिवाळी साहित्य वाटप कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने लाभलेल्या उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व जनसामान्यांचा प्रतिसाद हीच खरी शिवसेनेची ताकद असल्याचे माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांनी स्पष्ट केले. तसेच इतर काही पक्षांप्रमाणे केवळ निवडणुका आल्यानंतरच सामाजिक उपक्रमांचा देखावा करणाऱ्या भूलथापांना सुज्ञ नागरिक फसणार नसून वर्षातील 365 दिवस 24/7 आपले समाजसेवारूपी कार्य शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली अविरत सुरू असल्यामुळेच गत 25 वर्षांपासून नगरपालिका प्रशासनावर शिवसेनेची एक हाती सत्ता असल्याचे त्यांनी आवर्जून नमूद केले. Bureau report, India Times News.
रुपयाचे धान्य, दिवाळी बनवण्याचे धान्य.
वाटप करण्यात येतोय, काय माहिती द्याल?
गेली 10 ते 12 वर्षापासून शिवसेना शहर शाखा आणि शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर, त्याचबरोबर राजेंद्र वाळेकर आणि आमचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवासेना यांच्या माध्यमातून या अंबरनाथमध्ये पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये 10 रुपयामध्ये फराळाचं साहित्याचं वाटप आम्ही करत आहोत. आणि आपण बघितलं असाल की परवा खुंटवली भवानी चौकात देखील या कार्यक्रमाचा कार्यक्रम पार पडला आणि जवळजवळ 3-4 हजार नागरिकांनी या वस्तूचा लाभ घेतला. तसेच आज छत्रपती शिवाजीनगर चौकामध्ये देखील शहर शाखेच्या समोर आज हा कार्यक्रम आमचा होत आहे आणि नागरिकांची दिवाळी गोड व्हावी, प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी व्हावी ह्याच उद्देशाने शिवसेना शहर शाखा हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करत असते. नागरिकांच्या सोबत नेहमी फक्त शिवसेनाच असते. हे आज आमच्या सर्व इथे कार्यक्रमात आलेले सर्व पदाधिकारी या कार्यक्रमामध्ये सर्वांनी मेहनत घेऊन पूर्वीचा जसा परवाचा कार्यक्रम यशस्वी झाला तसा आजचा देखील कार्यक्रम यशस्वी होण्यामागे आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, महिला आघाडी असतील, या सर्वांची मेहनत आहे आणि नागरिक आम्हाला ह्याचा भरभरून आशीर्वाद देतात, नेहमी शिवसेनेच्या पाठीशी उभे राहतात.
या किटमध्ये काय काय वस्तू आहे, किती वस्तू आहे आणि किती जणांचा याचा लाभ मिळणार आहे यांना?
आता या ठिकाणी सुद्धा आम्ही 2000 कुपन काल आणि परवा वाटप केले. या किटमध्ये गोडे तेल आहे, पोहे, शेंगदाणे, साखर, डाळ आणि मैदा, रवा, जेवढं हे फराळाला साहित्य लागतं हे सगळं ह्या किटमध्ये आहे. आणि पिशवी देखील आहे, त्यासोबत एक पिशवीचं देखील आम्ही या ठिकाणी वाटप करतो. पंती आहे, हे सगळे साहित्य यामध्ये आहे. आमचे मुख्य मार्गदर्शक या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष या अंबरनाथ शहरामध्ये विविध उपक्रम जे नागरिकांच्या हिताचे आहेत, नागरिकांसाठी आहेत, ते आम्ही नेहमी करत असतो.
आज शहर शाखेच्या वतीनं शहरप्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, तसेच आमचे युवा नेते ॲडव्होकेट निखिल वाळेकर, तसेच उपनगराध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्या माध्यमातून बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे उद्देश ठेवून गेली 20 ते 25, 15 ते 20 वर्ष आज या शहर शाखेच्या माध्यमातून लोकांना फराळाचं वाटप केलं जातं. याच्यामध्ये म्हणजे असं गरीब गरजू लोकांची दिवाळी चांगल्या पद्धतीने साजरी व्हावी यासाठी नेहमीच आमचे शहरप्रमुख अरविंद वाळेकर प्रयत्न करत असतात आणि या कार्यक्रमामध्ये आमचा सर्व कार्यकर्त्यांचा सहभाग असतो. आम्हाला एक हुरूप येतो की आमचे अण्णा आहेत ते आम्हाला त्याच्यामध्ये सहभागी करून घेतात.
किती लोकांना हे साहित्य भेटणार आहे?
जवळजवळ 5000 लोकांना या साहित्याचं वाटप होणार आहे आणि जवळजवळ 5000 लोक याचा म्हणजे फायदा घेणार आहेत. खरंच लोकांना याचा खूप फायदा होतो. लोकांकडनं आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आशीर्वाद मिळतो. म्हणजे लोक अण्णांचं खूप चांगल्या पद्धतीने मनामध्ये आभार मानतात की त्यांच्यामुळे आमच्या घरामध्ये दिवाळी चांगल्या पद्धतीने साजरी होते.